राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योजकता, कौशल्य, रोजगार व नाविन्यता विभागाच्या वतीने लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना 10वी, 12वी, ITI व पदवीधर युवक युवतींसाठी सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या 30 जागांकरिता अमरावती येथील नियोजन भवनात प्रशिक्षणार्थींच्या मुलाखती पार पडल्या. 30 जागेसाठी तब्बल 1200 उमेदवारांनी हजेरी लावली. 30 प्रशिक्षणार्थींची निवड करून त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातून रुजू करून घेण्यात आले. राज्यातील हे पहिलेच शिबिर आहे. अमरावती जिल्ह्यात एकूण 5500च्या वर प्रशिक्षणार्थींची निवड केली जाणार आहे. निवड केलेल्या प्रशिक्षणार्थींना अनुक्रमे 6000, 8000 व 10,000 मानधन 6 महिन्यापर्यंत दिले जाणार आहे.
खूप छान रिस्पॉन्स आहे. जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीच्या 30 जागांसाठी आज आपण इथे नोंदणी आणि निवड असं एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं, जेणेकरून जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा थोडीशी प्रचार प्रसिद्धी होईल आणि गरजूंपर्यंत ही योजना पोहोचवता येईल. त्या अंतर्गत आज जवळपास इथे 300च्या वर युवकांनी, युवतींनी नोंदणी केलेली आहे आणि त्यांची मुलाखतसुद्धा इथे सुरू झालेली आहे. आपण आजच म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे आजच त्यांची मुलाखत घेऊन त्यांची 30 व्यक्तींची निवड करण्यात येणार आहे आणि या 30 उमेदवारांना यापुढे जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करता येणार आहे. मला असं वाटतं की अमरावती जिल्ह्यातल्या युवक युवतींसाठी ही अतिशय उत्तम संधी आहे आणि ही एक सुरुवात आपल्या जिल्ह्यात झालेली आहे. आता असे अनेक कॅम्प आणि अशा अनेक भरती निवड प्रक्रिया सुरू होणार आहे. आजही आपल्या महासेवा वेब पोर्टलवर जिल्हा परिषद अमरावती, महानगरपालिका व इतर अनेक शासकीय, अशासकीय आणि उद्योगाच्या व्हॅकन्सी उपलब्ध आहेत, ज्याच्यावर गरजू आणि इच्छुक उमेदवार अर्ज करू शकतात. Thank you.
एकूण अमरावती जिल्ह्यात किती व्हॅकन्सी आहेत?
सध्या तरी पोर्टलवर 1200च्या वर व्हॅकन्सीज उपलब्ध आहेत आणि ह्या वाढत राहणार आहेत. जिल्ह्यासाठी 5500 व्हॅकन्सीचं टार्गेट आपल्याला मिळालेलं आहे आणि आज रोजी 1200च्या वर.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.